अटल बिहारी वाजपेयी एकदा म्हणाले होते की कोणत्याही राजकीय नेत्याच्या प्रवासाची सुरुवात ही एका गुन्ह्याने होत असते. अशी निवडणूक लढवणं, त्यासाठी लागणारा पैसा आणि त्यातनं होणारा विजय, सर्वपक्षीयच हा सगळा गोंधळ असल्यामुळे तेरी भी चूप मेरी भी चूप या तत्वानुसार हा सगळा व्यवहार चालू असतो. साधारण पेटीपासून खोक्यापर्यंत हा व्यवहार होत असतो. निवडणुका लढवणं ही फक्त श्रीमंतांचीच मक्तेदारी होती की काय? निवडणुका संपल्यानंतर ती चर्चा चालू राहणार आहे का? नमस्कार. Thane Vaibhavच्या अग्रलेखात आज आम्ही जो विषय घेतलेला आहे तो आहे सर्वोच्च न्यायालयाने राजकीय पक्षांच्या देणग्या वसूल करण्याच्या पद्धतीबद्दल घेतलेला निर्णय. सध्याची जी पद्धत होती त्यात पारदर्शकता नव्हती, किंबहुना त्यात काहीतरी त्यांना काळंबेरं वाटलं आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाने पाचही न्यायमूर्तीने एकमताने सध्याची जी परिस्थिती आहे किंवा प्रचलित परिस्थिती आहे देणग्या वसूल करण्यासंदर्भातली, देणग्या जमवण्याची, ती अत्यंत चुकीची आहे अशा पद्धतीचा निकाल दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की हा अत्यंत क्रांतिकारक असा निर्णय आहे, कारण राजकारणातलं गुन्हेगारीकरण आपण यापूर्वी त्या विषयावर बोललेलो आहोत, परंतु राजकारणातलं अर्थकारण जे आहे त्याचा स्रोत जो आहे तो या देणग्यांपासून सुरू होत असतो. मग त्या देणग्या कोण किती देतो, त्या कशा वसूल केल्या जातात, असे अनेक प्रश्न निर्माण होतात. कोणी देणग्या देत असेल तर निश्चितच त्याचा काहीतरी स्वार्थ त्यात दडलेला असतो. त्याच्यामुळे स्वार्थापोटी दिली गेली देणगी किंवा खरोखरच एखादा राजकीय पक्ष खूप छान काम करतोय म्हणून दिली गेलेली देणगी, यातला फरक काहीसा नाहीसा झाला होता. परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे या संपूर्णपणे एक संशयास्पद अशा व्यवहारावर पुन्हा एकदा त्यांनी भाष्य केलंय आणि एक वेगळ्या पद्धतीची मांडणी आणि यापुढे राजकीय पक्षांना आपलं कारभार करताना, आपलं कामकाज करताना कोणत्या मार्गाने पैसा गोळा करायचा हे निश्चित ठरवावं लागेल, त्याचा हिशोब द्यावा लागेल, त्याबद्दलची पारदर्शकता ठेवावी लागेल आणि ही गोष्ट लोकशाहीसाठी निश्चितच चांगली आहे. अटल बिहारी वाजपेयी एकदा म्हणाले होते की कोणत्याही राजकीय नेत्याच्या प्रवासाची सुरुवात ही एका गुन्ह्याने होत असते, पापाने होत असते. हे पाप मला असं वाटतं श्री वाजपेयी यांना जे अभिप्रेत होतं ते अशा पैशातनं निवडून येणाऱ्या लोकांबद्दलच असलं पाहिजे, कारण की अशी निवडणूक लढवणं, त्यासाठी लागणारा पैसा आणि त्यातनं होणारा विजय आणि मग त्या पैशाचा कुठेतरी एक परतफेड करण्याची जी वृत्ती आहे या सगळ्यामध्ये कुठेतरी नैतिकता तिची पायमल्ली होत असते. आणि म्हणूनच दिवंगत पंतप्रधान वाजपेयी यांनी अतिशय आपण म्हणू की अतिशय परखड असं मत व्यक्त केलं होतं की हा जो राजकीय प्रवास आहे त्याची पहिली पायरी ही गुन्ह्याची असेल तर ते योग्य नाही. राजकीय पक्षांच्या देणग्यांचा विषय अत्यंत अलीकडचा नाही आपल्याला म्हणावं लागेल, कारण की एकोणीसशे एकोणसाठ साली त्यावेळेला देणग्यांच्या कमाल मर्यादेवर चर्चा झाली होती लोकसभेमध्ये आणि तेव्हा असं ठरलं होतं की पंचवीस हजार रुपयांच्या वर काही देणगी कोणाला कोणत्याही राजकीय पक्षाला घेता येणार नाही. अर्थात आजचे आपण आकडे पाहिले तर पंचवीस हजार किंवा त्यावेळच्या पंचवीस हजारला असलेली किंमत आणि आज जमा होणारी देणगी यातली जे अवमूल्यन रुपयात झालेलं त्या मानाने निश्चितच घातक असा हा सगळा प्रवास आहे. परंतु त्यावेळेला मिनू मसानी नावाचे एक अभ्यासू खासदार होते, त्यांनी या गोष्टीवर जरा आक्षेप घेतला होता की आपण देणग्यांना एक प्रकारे मान्यता देत आहोत, परंतु देणग्या कोण देतो? म्हणजे साधारणपणे राजकीय पक्षांच्या हातात असलेली अमर्याद सत्ता पाहता एखाद्या माणसाने जर देणगी दिली नाही तर त्याचा तो वाईट परिणाम सुद्धा होऊ शकतो, त्याचा उद्योग तो बंद पाडू शकतो, एखादा परवाना त्याला तो देणार नाही. आणि एखाद्या माणसाला जर काही परवाना पाहिजे असेल किंवा काही मेहरबानी पाहिजे असेल सरकारकडनं तर तो देणगी देईल. म्हणजे हा देणगीचा दुरुपयोग होऊ शकतो, गैरउपयोग होऊ शकतो, अशा पद्धतीचं विधान किंवा बाजू मसानी यांनी मांडली ती अर्थात ती फार ग्राह्य धरण्यात आली नव्हती आणि देणग्यांचा सिलसिला तेव्हापासून सुरू झालेला आहे. आज आपण बघतोय की निवडणुकीच्या उमेदवाराला अर्ज भरताना सुद्धा एक प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं, त्याची आर्थिक स्थिती त्यांना संपूर्णपणे तो अहवाल तो द्यावा लागतो आणि त्याच्यावरनं आपल्याला सगळ्या राजकीय नेत्यांची आर्थिक परिस्थिती समजत असते. ती खरी किती खोटी किती त्याच्याबद्दल आपण जास्ती बोलूया नको, कारण की अशा पद्धतीचा आक्षेप कोणी घेत नसतं, कारण की त्यात सर्वपक्षीयच हा सगळा गोंधळ असल्यामुळे तेरे भी चूप मेरे भी चूप या तत्वानुसार हा सगळा व्यवहार चालू असतो. तोच तीच गत देणग्यांबद्दल पण आहे की कोणी किती देणगी द्यायची हा त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. साधारणपणे सत्तेवर असलेल्या पक्षाला सर्वात जास्त देणग्या मिळत असतात हे आपल्याला आकडेवारीवरून स्पष्ट दिसतंय. जे आज भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत झालं ते काही वर्षांपूर्वी काँग्रेसच्या बाबतीत झालेलं असेल, परंतु मुळातच या देणग्यांचा एक हिशोब हा दिला गेला पाहिजे. त्याची वसुलीची पद्धत आपण आता इलेक्ट इलेक्शन बॉन्ड्सच्या माध्यमातून ते पैसे गोळा करत असतो, परंतु असे बॉन्ड्स त्याची जी पारदर्शकता आहे, नेमका कोणी पैसे दिले, किती दिले आणि मग त्याचं नंतर त्याचा जो खर्च आहे, त्याचं जे आर्थिक त्याचं जे संपूर्ण विवेचन आहे तर ती संपूर्णपणे जो रिपोर्ट असतो तो रिपोर्ट निवडणूक आयोगाला सादर करावा लागतो. त्यातनं एक नक्की आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे एक प्रकारची एक शिस्त येऊ शकते आणि ह्या शिस्तीची अत्यंत आवश्यकता होती. याचं कारण असं की साधारणपणे निवडणूक लढवणं, मग ती अगदी खासदारकीची निवडणूक असो किंवा ग्रामपंचायत सरपंचची निवडणूक असो, साधारण पेटीपासून खोक्यापर्यंत हा व्यवहार होत असतो असं आपण त्याच्या अनेक सुरस आणि चमत्कारिक कथा आपल्या कानावर पडत असतात. परंतु निवडणुका लढवणं ही फक्त श्रीमंतांचीच मक्तेदारी होती की काय? कारण ज्याच्याकडे पैसा आहे तोच निवडणूक लढवू शकतो किंवा ज्या पक्षाकडे जास्ती पैसे आहेत तो सतत सत्तेत राहू शकतो, अशा पद्धतीची भीती सुद्धा डोकावू शकते. सर्वोच्च न्यायालयाने तसं स्पष्ट उल्लेख केला नसला तरी देखील त्यांचा निर्णयाचा जो रोख आहे तो रोख साधारणपणे असा आहे की जर आपल्याला लोकशाहीची गुणात्मक दर्जा जर सुधारायचा असेल तर पैशाला जे आलेलं अवास्तव महत्व आहे ते कमी व्हायला पाहिजे. त्याच्यात देणग्या आल्या, निवडणुकीचा खर्च आला आणि इतर सगळ्या बाबी आल्या. अर्थात काही गोष्टी ह्या निवडणूक आयोगाला कराव्या लागतील, तर काही गोष्टी ह्या डेफिनेटली निवडणूक आयोगापासून ते आयकर खातं वगैरे जे आहे ह्या सगळ्यांशीच त्या संलग्न होऊ शकतात. एकूणच आपल्याला चांगले जर उमेदवार निवडून आणायचे असतील तर पैशांची ही एक जी अट आहे ती असता कामा नये, किंवा तो एक डिसाइडिंग फॅक्टर झालेला आहे की एखादा माणूस जर पैसा एवढा खर्च करू शकत नसेल तर त्यांनी निवडणूक लढवायचीच नाही का? म्हणजे त्याच्या सर्व गुण आहेत चांगला लोकप्रतिनिधी होण्याचे, केवळ तो खर्च करू शकत नाही म्हणून आता त्यांनी निवडणुकीच्या रिंगणापासून दूर राहायचं का? ही जी आपल्या सर्वसामान्य माणसांच्या मनातली जी शंका होती तर ती शंका सुद्धा एखाद वेळेला जर ह्या संपूर्ण सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय घेतलेला आहे त्याची जर काटेकोरपणे अंमलबजावणी झाली तर सांगता येत नाही की आपल्याला आगामी काळामध्ये पैशाचं महत्व कमी झालेलं दिसेल आणि राजकीय पक्ष जे त्याचा गैरफायदा घेत आहेत तो गैरफायदा घेणं त्यांचं बंद होईल आणि एक प्रकारे पारदर्शकता येऊन उद्योजकता असेल, धंदेवाले असतील किंवा अनेक श्रीमंत लोक असतील यांची एक लॉबी राजकारण्यांमध्ये खूप महत्वाची प्रभावशाली अशी कामगिरी, त्यांचं एक दडपण त्यांच्यावर असायचं, ते दडपण सुद्धा झुगारून राजकीय पक्षांना काम करणं अधिक मोकळीक त्यांना मिळेल. आणि मला असं वाटतं की आम्ही हाच मुद्दा त्यात मांडलेला आहे की सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्या निर्णयाचं खरं म्हटलं तर सर्वांनी स्वागत केलं पाहिजे. परंतु सर्वसामान्य माणसांना असंही वाटतंय की निर्णय सर्वोच्च न्यायालयाने खूप चांगला दिलेला आहे, बरेचदा न्यायालय खूप चांगले निर्णय देत असतात, सर्वसामान्य जनतेच्या मनातल्या भावना त्या निर्णयात डोकावत असतात, परंतु अंमलबजावणीच्या पातळीवर त्याचं फारसं काही होताना दिसत नाही. आता निवडणुकीचे दिवस आहेत, जवळ येऊ लागलेले आहेत त्यावेळेला ही चर्चा सुरू झालेली आहे. पण निवडणुका संपल्यानंतर ती चर्चा चालू राहणार आहे का, त्याबद्दलचं जे संपूर्ण सर्वोच्च न्यायालयाचं जे म्हणणं आहे एक चांगल्या लोकशाही व्यवस्थेबद्दलचं, त्या संदर्भात आपण काय करणार आहोत? मला असं वाटतं की आम्ही हाच मुद्दा मांडून लोकांना सुद्धा आवाहन केलेलं आहे की तुम्ही सुद्धा निवडून देताना उमेदवार त्याच्या पैशांकडे किंवा त्याची खर्च करण्याची कॅपॅसिटी जी आहे त्याच्याकडे न बघता तो किती आपल्याला उपयोगी पडेल, त्याला आपल्या मतदारसंघाची किती जाण आहे, तो लोकांपर्यंत पोहोचतो का, लोकांना कोणत्याही व्यत्यय येता कामा नये त्याला भेटताना, अशा पद्धतीचा उमेदवार, सर्वांमध्ये मिळून मिसळून वागणारा उमेदवार, मग भले त्याच्याकडे पैसा नसला परंतु उमेदवारासाठी किंवा लोकप्रतिनिधीसाठी लागणारे सर्व गुण त्याच्यात आहेत, अशा लोकप्रतिनिधीला आपण निवडून दिलं पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे अशा लोकप्रतिनिधींची निवडून येण्याची शक्यता सुद्धा वाढणार आहे. राजकीय पक्षांवर सुद्धा एक जरब बसणार आहे की तुम्हाला पैशाला इतकं फाजील महत्व देता कामा नये. एक चांगला निर्णय असंच ठाणे वैभवनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. आपल्याला या निर्णयाबद्दल काय वाटतं सर्वोच्च न्यायालयाच्या, आपणही आपलं मत नोंदवू शकता आणि आपल्याला लोकशाही बळकट करायची, त्यात आपला सहभागी व्हायचं असेल तर असे निर्णय वारंवार यायला पाहिजेत. आणि एक जाता जाता निश्चितच सांगावंसं वाटतं की भारतीय जनता पक्षासाठी जो सत्तेत आहे त्यांच्यासाठी हा निर्णय भले चांगला नसला तरी देखील एक गोष्ट निश्चित झालेली आहे की अनेक सरकारी यंत्रणा ज्या आहेत, मग ईडी असेल, सीबीआय असेल, काही वेळेला लोकांनी हाही आरोप केलेला आहे की सर्वोच्च न्यायालयात सुद्धा ह्यांचं चालतं. तर असं आहे की सर्वोच्च न्यायालय अतिशय निपक्षपातीपणे काम करतं, हे सुद्धा या निर्णयामुळे सिद्ध झालेलं आहे. एका दृष्टीने भारतीय जनता पक्षाचं केंद्रातलं सरकार सर्वोच्च न्यायालयाच्या कामकाजात ढवळाढवळ करत नाही ही बाब सुद्धा अधोरेखित झालेली आहे. आणि एकूणच आपल्या लोकशाहीला परिपक्व करणारा असा हा निर्णय असं आमचं मत आहे.